नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर लाडक्या बहीण योजनेमुळे शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार नाही असं आपल्या आजच्या व्हिडिओचं टायटल आहे. तर मग खरोखर लाडक्या बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही का? लाडकी बहीण योजना ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमध्ये अडथळा निर्माण करत आहे का? याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आत्ताच राज्याचे मंत्री जे आहेत म्हणजेच आत्ताच आपण लाडक्या बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याचा लाभ घेतलेला आहे आणि हा हप्ता आपल्या प्रत्येक महिलेला प्रत्येकी 1500 रुपये असा मिळालेला आहे. आणि हा हप्ता जर आपल्याला 2100 रुपये मिळायचा असेल, म्हणजे आत्ताच राज्याचे मंत्री विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे की महिलांना यापुढे 2100 रुपयांचा हप्ता मिळणार आहे आणि यासाठी पुढील महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये राज्याचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निधीची तरतूद केली जाईल आणि या निधीची तरतूद केल्यानंतर महिलांना 2100 रुपयांचा हप्ता भेटणार आहे. आणि त्याच पद्धतीने दुसरीकडे जर शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा आपण जर विचार केला तर आत्ताच काही न्यूज चॅनलवाल्यांनी आपल्या राज्याचे जे मंत्री आहेत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना कर्जमाफीबद्दल प्रश्न विचारले असता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी उत्तर दिलेलं आहे की सध्या राज्याची अर्थव्यवस्था ही खराब आहे किंवा राज्याची अर्थव्यवस्था व्यवस्थित नाही आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना थोडे दिवस म्हणजे 4-6 महिने थांबावं लागणार आहे कर्जमाफीसाठी, म्हणजे 4-6 महिन्यानंतर आपण कर्जमाफीचा विचार करणार आहोत असं उत्तर माणिकराव कोकाटे यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, आता खरोखर ही लाडक्या बहीण योजना महत्त्वाची आहे का, शेतकरी बांधवांची कर्जमाफी महत्त्वाची आहे, हा विचार सरकारने केला पाहिजे खरं तर. आणि माणिकराव कोकाटे यांनी एक नवीन सुद्धा अलीकडेच एक सांगितलेलं आहे किंवा महत्त्वाची सूचना दिलेली आहे महिलांना की तुम्ही शेतकरी योजनांचा जो तुम्हाला लाभ भेटत आहे एकतर तो लाभ घ्या किंवा मग लाडक्या बहीण योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. म्हणजे माणिकराव कोकाटे सर असं कसं म्हणू शकता, कारण जर शेतकऱ्यांची जी योजना आहे शेतीसाठी ती दिली जाते आणि शेतीसाठीच्या योजनेचा आणि लाडक्या बहीण योजनेचा कुठं संबंध येतोय हे त्यांना समजत नाहीये. म्हणजे लाडकी बहीण योजना ही वेगळी आहे आणि शेतकरी योजना ही वेगळी आहे. तर मग असं माणिकराव कोकाटे असं कसं म्हणू शकतात की शेतकरी महिलांना आता यापुढे लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्यांना दोन्ही योजनेतून एकाच योजनेचा लाभ घेता येईल, हे अगदी सरासर चुकीचं आहे. आणि तसंही ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना ही कालांतराने बंदच पडणार आहे, कारण निवडणुकीनंतर आता सरकारने जे काही त्यामध्ये अटी घातलेल्या आहेत तर ह्या अटींची पूर्तता केल्यानंतर बऱ्याचशा महिला यामधून वगळण्यात येणार आहे आणि थोड्याशा मोजक्याच महिला यामध्ये राहणार आहे आणि कालांतराने या महिलासुद्धा यातून वगळल्या जातील किंवा ही योजना बंद पडेल. आणि मग शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचं काय? तुम्ही जर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडक्या बहीण योजनेसाठी निधीची तरतूद करू शकता, म्हणजे समजा जर तुम्हाला एका वर्षासाठी लाडक्या बहीण योजनेला निधी द्यायचा असेल तर तुम्हाला साधारणतः 40 ते 45 हजार कोटींच्या निधीची तरतूद ही करावी लागणार आहे.
आणि दुसरीकडे शेतकरी बांधवांची जर तुम्हाला कर्जमाफी करावयाची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला 40 ते 45 हजार कोटींच्या निधीची तरतूद करावी लागणार आहे. तर मग लाडक्या बहीण योजनेपेक्षा शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही खूप महत्त्वाची आहे. परंतु सरकारला तर लाडक्या बहिणींनाच खुश ठेवायचं आहे, कारण त्यांच्या बळावरती आज सरकार निवडून आलेलं आहे. परंतु शेतकरी बांधवांना नाराज करून महिलांना आनंदी ठेवून सरकार हा जो काही निर्णय घेत आहे तर तो अगदी चुकीचा आहे. कारण जास्तीत जास्त महिला ज्या आहेत तर त्या शेतकरीच आहेत आणि प्रत्येक महिलेला शेतकऱ्यांची कर्जमाफी न करता फक्त लाडक्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा लाभ देणं हे कधीही आवडणार नाही, कारण प्रत्येक महिला ही शेतकरीच आहे. म्हणजे 90% महिला या शेतकरी आहेत आणि त्यांना या योजनेपेक्षाही महत्त्वाची कर्जमाफी आहे. कारण आजकाल सर्वात जास्त परेशान जर कोणी असेल तर तो फक्त आणि फक्त आमचा शेतकरी बांधवच आहे आणि शेतकरी बांधवांना खूप गरज आहे ती म्हणजे कर्जमाफीची. खूप दिवसांपासून शेतकरी बांधव कर्जमाफीची वाट बघतोय. शेतकरी बांधवांना तुम्ही कर्जमाफीची आशा दाखवलेली आहे आणि निवडणुकीपूर्वी तुम्ही खूप मोठी मोठी आश्वासने देखील दिलेली आहेत. तर मग आता आश्वासने पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाहीये. तुमच्याकडे आता शेतकऱ्यांच्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निधीची तरतूद करू शकता, परंतु तुम्ही लाडक्या बहिणींसाठी निधीची तरतूद करणार आहात तर मग हे खूप चुकीचं आहे. एक तर तुम्ही लाडकी बहीण योजना बंदही केली तरी तुमचं स्वागतच असेल, कारण शेतकरी बांधवांपेक्षा लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणती योजना महत्त्वाची आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.